रामकृष्ण हरे. सज्जन हो, अभूतपूर्व गुरुदक्षिणा या विषयावर आजचा आपला हा भाग आहे. आपणा सर्वांना माझा सप्रेम नमस्कार. गुरु द्रोणाचार्यांनी भीष्माचार्यांना एक अभिवचन दिलं होतं की मी फक्त राजपुत्रांनाच धनुर्विद्या शिकवीन. पण त्यांनी स्वतःचा पुत्र अश्वत्थामा आणि अर्जुन या दोघांना ती शिकवली. हिरण्यधनुचा मुलगा एकलव्य याने द्रोणाचार्यांची कीर्ती ऐकलेली होती आणि गुरु द्रोणाचार्याबद्दल त्याला फार मोठं आकर्षण निर्माण झालं आणि तो मग द्रोणाचार्यांना जाऊन भेटला. भेटल्यानंतर साष्टांग नमस्कार केला. श्री संतांचे या माथा चरणावरी साष्टांग हे करे दंडवत, साष्टांग दंडवत केला आणि विनंती केली, आचार्य मला आपणाकडे धनुर्विद्या शिकायची आहे. तेव्हा गुरु द्रोणाचार्यांनी एकलव्याला परिचय विचारला, तो कोणाचा आहेस, काय आहेस? तेव्हा त्याने सांगितलं, मी हिरण्यधनुचा मुलगा आहे आणि मी जातीने भिल्ल आहे. तेव्हा पण माझी तीव्र इच्छा आहे धनुर्विद्या आपणाकडूनच शिकायची. द्रोणाचार्याने ती जात आणि ते ऐकल्यावर द्रोणाचार्य जरा बिथरले आणि द्रोणाचार्यांनी जातीच्या आधारावर त्याला नकार दिला. द्रोणाचार्य म्हणाले, बाळ, मी फक्त राजपुत्रांनाच विद्या शिकवतो. आणि मग झालं, नकार दिल्यानंतर हा थांबला नाही. ज्याची तीव्र इच्छा असते ना तो थांबत नसतो. त्याची दृढ इच्छा असते, विश्वास असतो आणि सातत्य आणि त्या कलेवर आणि गुरुवर श्रद्धा असते. त्याने मातीचा द्रोणाचार्य केला आणि असा त्या याच्यामध्ये उभा केला भिंतीला लागून आणि त्याच्यावर श्रद्धा ठेवून त्याची पूजा करून धनुर्विद्येचा अभ्यास केला स्वयं. हा, एका सुभाषितकाराने जसं म्हटलंय ना, नाभिषेको न संस्कारो सिंहस्य क्रियते वने.
सिंहाला अभिषेक संस्कार करावे लागत नाही. स्वयमेव मृगेंद्रता, मृगेंद्रता ती स्वतःचीच असते, त्याला कोणाकोण अभिषिक्त करावं लागत नाही. तसं त्याच्या अंतःकरणातली जी जिज्ञासा होती, महत्त्वाकांक्षा होती, त्या जोरावर त्याने त्या द्रोणाचार्यांना समोर ठेवून विद्या अभ्यास सुरू केला. ज्ञानेश्वर माऊली लिहितात, श्री गुरुचे नी नावे माती, डोंगरी जया पासी होती, तेने कोळिये त्रिजगती एकवद केले. त्या कोळियाचा मुलगा असं माऊली म्हणतात की त्याने काय केलं. मग असे भिल्लाचा म्हटलो मी, भिल्ल आणि कोळी असे दोन्ही प्रकार आलेले आहेत. पण भिल्ल आणि कोळी याच्यामध्ये प्रात्यक्षिक मी माझ्या आयुष्यामध्ये पाहिलं की आमच्या गावातसुद्धा खूप भिल्लांची वस्ती होती. भिल्ल ते गलुलीने पक्षी मारायचे आणि रानावनात असं हिंडून शिकारी अशा प्रकारचे ते वृत्य करायचे. पण गंमत अशी होती की काही वेळाला ते माशीमारी पण करायचे. आमच्या गावाजवळून सीना नदी जाते, त्या सीना नदीच्या नहार म्हणतात, त्या कडेला थांबून जाळ्या बिळ्या करून माशी पण मारी करायचे. म्हणजे माश माशांची मारी करणं आणि शिकार करणं असे दोन्ही गोष्टी भिल्ल जात करते. तसं कोळी फक्त माशांचाच व्यवसाय आणि माशावरच आपली उपजीविका करतात असा सध्या आपल्याला हे आहे. पण शास्त्रामध्ये, ग्रंथामध्ये हे दोन्ही प्रकार या एकलव्याबद्दल लिहिलेले आहेत. तर तो भिल्ल म्हणजे एकलव्य. मग त्याने काय केलं, श्री गुरुचे नि नावे माते, श्री गुरुच्या नावाने जी माती होती त्या मातेचा पुतळा केला. डोंगरी जयापासे होती, माती उपलब्ध होती ना तर मातीचाच पुतळा केला. माती उपलब्ध नसती तर आणखीन काही पर्याय शोधला असता. तेव्हा ज्याला करायचंय ना तो पर्याय शोधतो पण थांबत नाही. काय ते नाही आहे म्हणून मी थांबलो, अरे पर्याय शोध ना. तेव्हा तर तो आपल्या यशापर्यंत जातो. जयापाशी होती, काय होती? माती. मातेचा पुतळा केला. तेने कोळिये त्रिजगती एकवद केले. तेने कोळिये, माऊली कोळिये असं म्हणतात, कोळ्यांचा मुलगा तो, त्याने त्रिजगती ख्याती केली, एकवद केली म्हणजे तिन्ही लोकामध्ये तो प्रसिद्ध झाला.
कशामुळे? तर तो असा विद्येमध्ये पारंगत झाला की अर्जुन आणि अश्वत्थाम्याला भारी पडेल अशा प्रकारची त्याने विद्या आत्मसात केली, स्वाध्याय केला. प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. सराव माणसाला आपल्या साध्यापर्यंत नेतो आणि त्यालाच अभ्यास असं म्हणतात. अभ्यास म्हणजे पुनः पुन्हा रटणम अभ्यास. हा तीच गोष्ट पुन्हा पुन्हा सिद्ध होईपर्यंत करणं, त्याच्या पिच्छा सोडायचा नाही, त्याला म्हणतात अभ्यास. आणि अभ्यासेन तो कौंतेय वैराग्येन च गृह्यते. अभ्यास शब्द गीतेमध्ये ठिकठिकाणी आलेला आहे. तेव्हा मन एव मनुष्यानाम कारणम बंधमोक्ष, मनांचा भाग सांगत असताना अर्जुनाने सांगितलं की भगवन, हे मन चंचलम हि मनः कृष्ण प्रमाथि बलवद्दृढम तस्याहम निग्रहं मन्ये वायोरिव सुदुष्करम. मन फार चपळ आहे आणि मनाला आवरणं फार कठीण आहे असं जेव्हा अर्जुनाने म्हटलं तेव्हा भगवान म्हणतात असंशयम महाबाहो मनो दुर्निग्रहम चलम अभ्यासेन तो कौंतेय वैराग्येन च गृह्यते. अर्जुना, तू म्हणतोस ते बरोबर आहे, पण ते मनसुद्धा अभ्यासाने वैराग्याने आकळल्या जातं. इथे अभ्यास शब्द आलेला आहे, एवढाच आपला संदर्भ घ्यायचा आहे. आणि मग एकदा प्रसंग असा झाला की गुरु द्रोणाचार्यांनी अश्वत्थामा आणि अर्जुनाला विद्या शिकवली होती आणि त्याचं प्रात्यक्षिक पाहावं म्हणून दोघांनाही घेऊन द्रोणाचार्य ज्या भागामध्ये, ज्या ठिकाणी हा एकलव्य होता त्या त्या दिशेने तिथे गेले. त्यांना माहीत नाही हा एकलव्य तिथे म्हणून. आणि जाता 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 पुढे चाललेले आहेत आणि प्रात्यक्षिक पाहायचं होतं, ती विद्या सिद्ध झालेली आहे की नाही असे प्रॅक्टिकल ते पाहायचं होतं द्रोणाचार्यांना अश्वत्थामा आणि अर्जुनाचं. पुढे गेल्यानंतर रक्ताचे असे टिपके पडलेले त्यांना दिसले. अरे म्हणाले, हे रक्त सांडलेलं इथे कसं काय? मग ते रक्त जसं सांडले ते शोधित शोधित गेले तर पुढे एक कुत्रा दिसला आणि कुत्र्याच्या तोंडामध्ये असा बाण मारलेला होता की वरचं तोंड वर आणि खालचं तोंड खाली, कारण तो कुत्रा भुंकून त्या एकलव्याला डिस्टर्ब करायचा, त्याला विचलित करायचा. आणि म्हणून त्याने असा अचूक बाण मारला की कुत्र्याचं भुंकणंच बंद करून टाकलं. आणि मग तो बाणच ना शेवटी त्याला वरण खाली टोचल्यामुळे तर रक्त सांडलेलं होतं, त्याच्या माग काढत ते गेले आणि ते कुत्रं पाहिलं तर बाण असं लागलेलं आणि कुत्रं असं पाहिलं, अरे हे असा बाण कोणी मारला अचूक की बरोबर कुत्र्याचं भुंकणं बंद केलं, कुत्र्याला न मारता बरोबर त्याचा जो कार्यकारण भाव आहे तोच त्याचा बंद केला. आणि अशी कुशलविद्या द्रो धनुर्विद्या कोण पारंगत आहे म्हणून ते जरा पुढे गेले. पुढे गेले तर ते एकलव्य तो अभ्यासच करत होता. मग त्यांनी त्याला आवाज दिला, अय! तर त्याने असं पाहिलं, द्रोणाचार्य पाहिलं, त्याला लोटांगणच घातलं त्याला, कारण पहिली भेट झालेली असल्यामुळे. आणि अर्जुन आणि अश्वत्थामा बरोबरच होते. हां, कोण तो? म्हणाले, महाराज मी पूर्वी आपल्याला भेटलो होतो ना, मी एकलव्य. हो, आणि मग तू काय करतोस इथे? म्हणाले, काय नाही, मी धनुर्विद्येचा अभ्यास करतो आहे. हो का? पाहिलं तर ते पुतळा उभा केलेला, बापरे, हा तर मोठा चिकट चिवट मुलगा दिसतो आहे. आणि मग त्या कुत्र्याला बाण कोणी मारला? म्हणले मीच मारला, कारण ते भुंकून मला विचलित करत होतं, तेव्हा व्यग्र करायचं म्हणून मी त्याला बाण मारला. आणि मग अर्जुन आणि अश्वत्थामा चकित झाले. अरे, म्हणाले, महाराज अशी अचूक विद्या आणि एवढी कुशलतेची विद्या आम्हाला पण येत नाही, आम्हाला पण तुम्ही शिकवलेली नाही, हा काय प्रकार आहे? कारण तुम्ही आम्हाला म्हणाले होते की अर्जुनाशिवाय दुसरा धनुर्धारी विशेष प्राप्त होणार नाही, म्हणजे तयार होणार नाही. मी फक्त शिकवील तर अर्जुनाला शिकवेल, पण आम्हा दोघांना तुम्ही शिकवली हे ठीक आहे, पण आमच्यापेक्षा हा वरचढ आहे, डोईजड आहे आम्हाला तो. मग मग गुरु द्रोणाचार्यांनी डोकं चालवलं. आता हे डोकं बरोबर का चुकीचं याच्यावर खूप चर्चा झालेली आहे. तेव्हा गुरु द्रोणाचार्यांनी मग त्या एकलव्याला सांगितलं, म्हणले का रे तुला एक विचारू का? म्हणले महाराज काय विचारा ना. म्हणाले, म्हणले तो ही विद्या शिकलास? म्हणले हो, आता तुमच्या समोरच आहे ना, करून दाखवू का? म्हणले नाही, आता मला समजलं त्या कुत्र्याच्या अचूक बाणावरून, पण तुझी विद्या ही सिद्ध झालेली आहे. हो म्हणाले, ही आपलीच कृपा आहे महाराज. म्हणाले मग विद्या जर तू माझ्याकडून शिकलायस अशी तुझी खात्री आहे? म्हणले हो, हे काय समोर पुतळा आहे तर तुम्ही समोर आहेत, तुमचीच माझ्यावर कृपा आहे असं मी समजतो आणि तुमच्याच कृपेने ही विद्या सफल झालेली आहे. तेव्हा मग द्रोणाचार्य म्हणाले, मग तुला हे माहिती आहे का की गुरुला दक्षिणा द्यावी लागते तरच ती विद्या सफल होते? म्हणले हो महाराज, मला माहिती आहे, मागा आपण काय दक्षिणा हवी आहे ती. आणि मग द्रोणाचार्यांनी डोकं चालवलं. द्रोणाचार्य म्हणाला, तुझ्या उजव्या हाताचा अंगठा मला दे. उजव्या हाताचा अंगठा गुरुदक्षिणा म्हणून. हो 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 हो, ही अद्भुत गुरुदक्षिणा आहे. अभूतपूर्वम, अभूतपूर्वम म्हणजे नभूतपूर्वम, पूर्वी कधीही अशी दक्षिणा कोणीही दिलेली नाही, त्याला अभूतपूर्वम. अभूत, भूत म्हणजे झालेलं, अभूत कधीही न झालेलं, पूर्वम म्हणजे पूर्वी, पूर्वी कधीही न झालेलं त्याला म्हणतात अभूतपूर्वम. आणि न भविष्यती, पुढे भविष्यात कधी कोणाचं होणारही नाही असं की जो उजव्या हाताचा अंगठा देईल असं म्हणून. पण न भविष्यती हे थोडंसं अवघड असतं, कारण असे याच्यापेक्षा काही पुढे काही पण होऊ शकतं. पण अभूतपूर्वम हे बरोबर आहे. तर अभूतपूर्व गुरुदक्षिणा असंच आपण याला शीर्षक दिलेलं आहे. तेव्हा त्याने एक क्षण विचार न करता अंगठा कापून गुरूंच्या पायावर ठेवला, नमस्कार केला आणि महाराज म्हणाले, मी धन्य झालो आणि आपल्या परीक्षेत मी उतरलेलो आहे आणि आपण माझ्यावर कृपा करा, मला आशीर्वाद द्या. द्रोणाचार्यांनी मनोमन आशीर्वाद दिला आणि झाले. हे दोघेही त्यांना वाटलं की हां आता याचा अंगठाच कापलाय, त्यामुळे हा धनुर्विद्येमध्ये नापासच होणार, त्याला काय चालवता येणार नाही. हे दोघे सरस ठरले असं आपल्याला दिसतंय. पण सरस नाही, खरं तर दुसरी बाजू असे की हे दोघेही नापास झाले आणि त्यांनीच कबूल केलं की हे आमच्यापेक्षा डोईजड झालेत. म्हणजे अशी विद्या की जी अभ्यासाने आणि प्रयत्नाने साध्य करता येते, अशी ही विद्या एकलव्याने प्राप्त केली. आणि या सर्वाचं तात्पर्य असं आहे की हे उदाहरण जे काय लोकसेवा राज्यसेवेचा अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत किंवा जे जे अभ्यास करणारे कोणत्याही विषयाचा असो, की त्यांनी हे ध्यानात ठेवलं पाहिजे. श्रद्धा, एकाग्रता आणि प्रयत्नाचं सातत्य असलं की आपलं साध्य आपल्याला प्राप्त करून घेता येतं. यामुळेच ती विद्या आपल्याला हस्तगत करता येते. तुकाराम महाराज म्हणतात, प्रयत्ने अभ्यासे साध्य नव्हे ऐसे, काहीच न दिसे विश्वा माझे, काहीच न दिसे विश्वा माझे. प्रयत्ने अभ्यासे साध्य नव्हे ऐसे, काहीच न दिसे विश्वा माझे. प्रयत्न आणि अभ्यास यामुळे कुठलीही गोष्ट साध्य होते. म्हणून आपण प्रयत्न करा, अभ्यास करा आणि यशस्वी व्हा, असा या व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. सज्जन हो, हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी कृपया सबस्क्राईब करा. ज्ञान घ्या, आनंद लोटा, आपलं जीवन समृद्ध होईल आणि ते समृद्ध करण्याचा आमचा प्रयत्न आहे. तुम्हाला घर बसल्या हे ज्ञानाचं आम्ही ताट अमृत, ज्ञानामृत तुमच्यापर्यंत पोहोचवत आहेत आणि तुम्ही चांगला प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल धन्यवाद. रामकृष्ण हरी.